नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
आपलं नाव काय?
माझं नाव सौ छाया जगदीश सापते.
बरं, आपण काय उद्योग करता?
आणि माझा म्हणजे गव्हापासून शोध लावलेल्या शेवयांच्या प्रकारांचा व्यवसाय, वेगवेगळ्या प्रकारच्या.
बरं, वेगवेगळ्या प्रकारच्या शेवया आपण बनवतात. Very good.
हो.
बरं, आपले काय काय प्रॉडक्ट बनवतात शेवयांमध्ये आपण?
शेवया तर हल्ली सगळ्या म्हणजे प्रकार जुनाच आहे आणि मी त्याचा शोध असा लावला की बीट, पालक, टोमॅटो म्हणजे मुलांना इझी मॅगीला पर्याय, पण इंडियन मॅगीसारखं आपण शुद्ध पद्धतीने केलेलं आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा, व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या फळांचे आणि भाज्यांचे त्याच्यामध्ये पावडर्स वगैरे हे करून त्याच्यामधनं वेगवेगळ्या प्रकारचे शेवया बनवतात.
पण हां. हो.
बाहेरच्या देशामध्ये पण पाठवतात आपण हे? इथं पण विकतात?
नाही, इथे पण आहे आपल्या आता आदिश्री, संजीवनी प्रकल्प बरेच 2-3 ठिकाणी आहेत इथे आणि बाहेरच्या देशात अमेरिका, कॅनडा, जर्मन अशा पण आपलेच जात आहेत.
कसं विकता तुम्ही? अच्छा. Very good. बरं, आणि कशी सुरुवात केली आपण ही?
ही म्हणजे मी शिकलेली आहे आणि शिकलेले असल्यामुळे पण मी शाळेमध्ये जॉब करत होते. पण घरची परिस्थिती अशी, लग्न झाल्यानंतर व्यवसाय करावा असं वाटलं की घर पण सांभाळता येईल, घरा मुलांवर संस्कार पण करता येईल, म्हणून असा शोध लावला मी त्यावेळेस.
खूप छान. Very good, very good. आणि याचं प्रशिक्षणही घेतलं तुम्ही बरंच, है ना?
हो, याचं प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र इथे घेतलेलं आहे, फळभाज्या प्रक्रिया टेक्निकली.
अच्छा, Very good. आणि प्रकल्पाचं पण प्रशिक्षण घेतलं बँकांमार्फत वगैरे कुठे?
हो, बँकां म्हणजे आपल्या प्रकल्प उद्यम सोल्युशन आहे, तर त्यांच्याकडून आम्ही बँकेचं कसं कर्ज काढायचं, काय करायचं त्याची कुठलीही आयडिया नव्हती.
हं. अच्छा, very good.
त्याच्यात घेतल्यानंतर मला जे 6-6 महिने कर्ज मिळायला लागतात, तसं माझं 1 महिन्याच्या आत मला कर्ज उपलब्ध झालं.
Very good, very good. खूप खूप अभिनंदन तुमचं. कोणत्या बँकेने कर्ज दिलं आपल्याला?
महाराष्ट्र बँक आहे सर, बँक ऑफ महाराष्ट्र.
आणि कोणत्या? Very good. कोणत्या योजनेमध्ये आपण केलं, काही सांगू शकाल?
मी हो, मी पंतप्रधान रोजगार योजनेच्या अंतर्गत मी उपलब्ध केलं.
खूप छान, खूप छान. म्हणजे तुम्ही एकदम शून्यातनं सुरुवात करून खूप मोठी धडाडी आणि मोठं काम केलेलं आहे.
हो सर.
आणि आता आमच्या ह्या उद्यम इन्फो सोल्यूशन ह्या संस्थेमार्फत आपल्याला काय काय प्रशिक्षण केलं किंवा काय मदत मिळाली, त्याचं थोडं संक्षिप्तमध्ये माहिती सांगता येईल?
हो सर. हो, कारण म्हणजे EDPचे कोर्स कसे असतात हे काय मला माहिती नव्हतं, पण भाले सरांची, आपले माननीय भाले सरांची भेट झाली आणि त्याच्या जे 7 स्टार 7ला पहिला माझा प्रोग्राम झाला आणि त्याच्यानंतर मी एकदम म्हणजे जनरल नॉलेज म्हणतात तसं तिथून शिकायला मिळाले.
Very good.
आणि बाहेरच्या देशात कसं पाठवायचं आहे, जे आयात निर्यात त्याचंसुद्धा सरांनी म्हणजे कोर्समध्ये एक्सपोर्टचा, इम्पोर्टचा तो पण केलेला आहे.
Very good. Export इम्पोर्टचा तो प्रोग्राम पण केला तुम्ही. छान. Very good.
बरेच आणि स्टिकर कसे बनवायचे, काय बनवायचे, त्याच्या डिझाईन कुठे बनवतात, कशा बनवतात.
अच्छा.
मी शून्यातून खरंच नॉलेज <laughs> मिळालं मला.
अच्छा. आणि याचे काही तुम्ही हे पण घेतलेत ना, काही सर्टिफिकेशन पण घेतले, आंतरराष्ट्रीय मानांकन पण घेतलेत.
शून्यच होते मी उद्योगामध्ये, शून्यच होते. सर्टिफिकेट हो. हो, ISO पण घेतलेलं आहे, बारकोडचं घेतलेलं आहे.
Very good, very good, very good, very good.
असे
आता भविष्यात अजून काय काय करणार याच्याबरोबर?
भविष्यात म्हणजे गल्लोगल्ली जायचं असं म्हणतात, तर प्रत्येक जिल्ह्यात, राज्यात आणि देशात असं वैयक्तिक ह्याने जायचं आहे, कोणाच्या थ्रू न जाता.
अच्छा. Very good, very good. आणि तुम्ही मिलेट्सचं पण आता नवीन काहीतरी करताय ना त्याच्यामध्ये?
हो सर, मी मिलेट्स ज्वारीचे, नाचणीचे जे आहे आता पंतप्रधानांनी आपल्या केलेलं आहे, त्याचे पण बरेच प्रकार केले आणि आपल्या उद्यम सोल्युशनच्या अंतर्गत मला बारकोडसुद्धा त्याच्यातून मिळाले.
Very good, very good. बरं, नवीन आता ज्या काही महिला आता सुरू करणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार? काय काय कसं जायला पाहिजे, कसं करायला पाहिजे? थोडक्यात त्यांना प्रेरणा मिळेल तुमच्यापासून अशी.
हो, करायला सगळ्यामध्ये टॅलेंट आहे. प्रत्येक महिलेमध्ये सुप्त गुण लपलेले आहेत, ते बाहेर काढायला पाहिजे आणि हे सुप्त गुण बाहेरच्यांना दिसले पाहिजे की प्रत्येक हे आईच्या मायेने केलं ना तर प्रत्येकीला आयडिया येणारच आहे. आणि जिद्द आणि कौशल्य ह्याची जिद्द आपल्याला बाळगली तरच आपण पुढे जाऊ शकतो. किंवा रडत नाही बसायचं, माझ्याकडे आर्थिक मनी नाही आहे किंवा काही नाही आहे, सपोर्ट करत नाही, हे नाही.
अच्छा.
आपलं पुढचं ध्येय काय की प्रत्येक घरोघरी आणि गल्लोगल्ली माझं प्रोडक्ट पोचलं, हे तुम्ही जिद्द बाळगली तर आपण पुढे जाऊ शकतो.
Very good, very good. खूप छान, खूप छान. म्हणजे जसं म्हणतात की घर पाहावं बांधून, त्याच्यानंतर पाहावं करून आणि उद्योग पाहावा करून, तर तुम्ही हे उद्योग पाहावा करून हे पूर्णतः छान राबवलं आणि यशस्वी पण केलं.
लग्न करावं करून.
आपल्याला आपल्या पूर्ण भविष्यातल्या योजनांना आणि आपल्या प्रकल्पाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि एवढंच की प्रत्येकाला पुढे जाण्यासाठी एक मार्गदर्शक गुरु लागतो, तसे तुम्ही आमच्यासाठी गुरु आहेत म्हणून धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. शुभेच्छा.
ओके.
नमस्कार मॅडम, आपले प्रॉडक्ट संदर्भात थोडी माहिती सांगा ना, काय काय कसं आहे?
हां सर, हे आपले टमाट्यापासूनच्या शेवया आहेत. याला आपण कलर किंवा काहीच नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांकडून गहू आणि टोमॅटो घेऊन असं ऑर्गॅनिक आहे, सगळं नॅचरल आहे.
अच्छा, व्हेरी गुड. ऑर्गॅनिक आहे म्हणायचं मग याला, आणि नॅचरल पण आहे. व्हेरी, आणि पौष्टिक पण आहे शरीराला.
आणि एवढं एक सांगायचं की सरांनी आम्हाला दिल्लीला पाठवलं होतं, माननीय माजी कृषी मंत्री राधाकृष्णन यांनी.
हां, व्हेरी गुड.
यांना जेव्हा हे प्रोडक्ट दिलं ते म्हणाले की हे इंडियन मॅगी म्हणून तुम्ही बाहेर सप्लाय करा, मॅगी म्हणून नको.
Very good. मग हे बरेच प्रॉडक्ट आणलेत तुम्ही ना?
म्हणून सर हो सर,
वा वा, अतिशय छानच आहेत हे सगळे. हां, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.